नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनेल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकरी ओळखपत्र अर्थात फार्मर युनिक I D शेतकऱ्यांसाठी अनिवार्य करण्यात आलेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फार्मर युनिक I D साठी आपलं रजिस्ट्रेशन देखील केलेलं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना फार्मर I D देखील मिळालेला आहे. पण आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे की आम्ही फार्मर I D साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा आम्हाला फार्मर I D मिळालेला आहे, तर आता फार्मर I D card आम्हाला घरपोच मिळेल का किंवा फार्मर I D card आम्हाला कधी मिळणार आहे? तर या संदर्भात मित्र हो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, शेतकरी ओळखपत्र अर्थात फार्मर युनिक I D हे शेतकऱ्यांसाठी अनिवार्य करण्यात आलेलं आहे. केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या शेतकऱ्यांसाठी ज्या विविध योजना राबवल्या जातात, या योजनांचा लाभ जर शेतकऱ्यांना घ्यायचा असेल तर त्यांच्याकडे फार्मर युनिक I D असणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर पीक विमा असेल, नुकसान भरपाई असेल, ती देखील आपल्याला मिळण्यासाठी आपल्याकडे farmer unique I D number असणं आवश्यक आहे. आता मित्र हो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फार्मर युनिक I D साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन अप्रूव्हल झालेलं आहे, त्यामुळे त्यांना फार्मर I D जो नंबर जो आहे तो मिळालेला आहे, म्हणजे सेंट्रल I D number. आता फार्मर I D नंबरला सेंट्रल I D देखील म्हणतात, म्हणजे सेंट्रल I D number देखील म्हणतात. तुम्ही जर फार्मर I D साठी रजिस्ट्रेशन केलेलं असेल, तुमचं जर रजिस्ट्रेशन अप्रूव्हल झालेलं असेल तर तुम्हाला देखील फार्मर I D मिळालेला असेल. आता आपण जर फार्मर I D साठी रजिस्ट्रेशन केलेलं असेल, आपल्याला जर अप्रूव्हल मिळालेला असेल तर आपलं फार्मर I D number नेमका काय आहे, हे नेमकं कशा पद्धतीने पाहायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आपल्या चॅनलवरती घेतलेली आहे. हा तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपण जर फार्मर I D साठी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर आपला फार्मर I D number आलेला आहे का, फार्मर I D number नेमका आपला काय आहे, हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ शकता. आता मित्र हो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की आम्ही फार्मर I D साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे किंवा आम्हाला फार्मर I D number मिळालेला आहे, तर आता आम्हाला फार्मर I D card जे आहे ते घरपोच मिळेल का, किंवा फार्मर I D card नेमकं कशा पद्धतीने डाउनलोड करायचं किंवा फार्मर I D card नेमकं कधी मिळणार. तर मित्र हो, आपल्याला फार्मर I D card जे आहे ते मिळणार नाही किंवा आपल्याला फार्मर I D card जे आहे ते डाउनलोड करता येत नाही. कुठल्याही प्रकारे कुठल्याही लिंकवरून आपल्याला फार्मर I D card जे आहे ते डाउनलोड करता येत नाही. शासनाकडून आपल्याला कुठल्याही प्रकारे फार्मर I D card जे आहे ते दिलं जाणार नाही, त्यामुळे घरपोच तुम्हाला फार्मर I D card जे आहे ते मिळणार नाही. फक्त तुम्ही फार्मर I D साठी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला अप्रूव्हल मिळाल्यानंतर तुम्हाला फार्मर I D number जो आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तो फार्मर I D number जो आहे तो तुमचा रजिस्ट्रेशन अप्रूव्हल झाल्यानंतर तुम्हाला एस एम एसद्वारे देखील पाठवला जाईल. आणि जर एस एम एस आलेला नसेल तर स्टेटस चेक करा आणि स्टेटसमध्ये आपला फार्मर I D नेमका काय आहे हा देखील पहा. फार्मर I D म्हणजेच सेंट्रल I D, central I डीच्या ठिकाणी जो तुमचा नंबर तुम्हाला पाहायला मिळेल तो तुमचा फार्मर I D number असणार आहे. तो तुमचा फार्मर I D number जो आहे तो कुठेतरी सेव्ह करून ठेवा, त्याची स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा त्याची एखादी प्रिंट काढून ठेवा. म्हणजे तुम्हाला कुठेही शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल, पीक विमा योजनेचा लाभ घ्यायचा असेल, नुकसान भरपाईचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर I D number जो आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला कुठल्याही प्रकारे फार्मर I D card जे आहे ते दिलं जाणार नाही. फक्त तुमचा फार्मर I D number जो आहे तो जनरेट केला जाणार आहे. तो तुम्हाला फार्मर I D number मिळालेला आहे का एकदा चेक करा. तर अशा प्रकारे लक्षात घ्या, तुम्हाला कुठल्याही प्रकारे फार्मर I D card जे आहे ते मिळणार नाही, तुमच्या घरी पाठवलं जाणार नाही. फक्त तुमचा फार्मर I D number जो आहे तो जनरेट केला जाणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.